ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अर्जुनवाड दत्ताजीराव कदम हायस्कूलच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील दत्ताजीराव कदम हायस्कूलच्या सन 1991-92च्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहसंमेलन सोहळा श्री घोडगिरी बिरदेव मंदिर, अर्जुनवाड माळभाग येथे मोठ्या उत्साहात पार पडला.
स्वागत बाबासाहेब कोळी यांनी केलं. प्रास्ताविक प्रदीप मगदुम यांनी केले. दत्ताजीराव कदम हायस्कूलच्या माजी विद्यार्थ्यांनी 33 वर्षांनी एकत्र येत जुन्या गोष्टींना उजाळा दिला. यावेळी वर्ग शिक्षक के. एस. हेगांना, शिक्षक जयसिंग पाटील, बी. P. Patil, S. T. Kamble, S. S. Kulkarni, S. R. Patil, Ashok Gurav हे गुरुवर्य उपस्थित होते. यावेळी विद्यार्थी अमर पाटील, संजय कदम, अजित बागेवाडे, रामा कदम, संजय कदम, धर्मेंद्र कुरणे, विनोद यादव, राजेंद्र मगदुम, राजेंद्र गायकवाड, महावीर मगदुम, इक्बाल नदाफ, विद्यार्थिनी अनिता नर्दे, सुनीता ढवळे, रंजना खटावे, अंजना परीट, सुनीता नर्दे, सुनीता गवळी, राजमती महाडिक या सर्वांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी स्नेहभोजनाचा कार्यक्रम झाला. आभार सुभाष दुधाळे यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगन्ना, अर्जुनवाड.